वळूया पुढील बातम्यांकडे. पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज वारकरी भक्तीयोग कार्यक्रम झाला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांसोबत योगसत्रात सहभाग घेतला. संपूर्ण जगभरात योग पद्धतीचा प्रसार करण्यासाठी घेतलेल्या पुढाकाराकरता त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले.
प्राचीन संस्कृती आहे, जी आपली जीवन पद्धती आहे, ती योग विद्या, ती योग आणि आसनं ही जगभरात पोचवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि आज जगाच्या सर्व देशांमध्ये योग दिवसाच्या निमित्ताने योग आसनाचं काम किंवा योगासन करण्याचा प्रयत्न त्या त्या ठिकाणचे लोक करत आहेत.
मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि